अमंगळवाणी नये ऐको ते कानी, जो हा दुषी हरीची कथा त्याची क्षयरोग व्यथा. याते वर्णश्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ठ, तुका म्हणे पाप काय नावडे ज्या बाप. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात म्हणतात की अमंगळवाणी कानाने कधीही ऐकू नये, म्हणजे अशा माणसापासून लांबच राहावे जो अमंगळवाणीने बोलतो. जो हरिकथेचा द्वेष करतो त्याला क्षयरोगाची व्यथा होते. असा पुरुष उच्च जातीचा असला तरी तो पापी चांडाळ समजावा. तुमच्याकडे किती पैसा आहे किंवा तुम्ही कोणत्या मोठ्या कुळातले आहात याने काही फरक पडत नाही, तर त्याची नीतिमत्ता किती चांगली आहे याने फरक पडतो. तुकाराम महाराज म्हणतात, तो मनुष्य साक्षात पापी आहे, त्याला स्वतःचे मायबाप आवडत नाहीत. जो मनुष्य स्वतःच्या जन्मदात्यांना किंमत देत नाही, अशाने चारधाम केले तरी अशांना देव पावणार आहे का? हे तर साक्षात पापी आहेत. रामकृष्ण हरी.